नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तसं तर आज अं, म्हणजे काल गाडी दिली, आत्ता सह्या करून आलो आहे त्या डॉक्युमेंट्सवर. तुम्ही म्हणता की बुवा गाडी का विकली, तर अं, गाडीमध्ये बरंच काम निघणार होतं, त्याच्यामुळे नाईलाजाने तशी मला विकायची नव्हती, पण विकावं लागली का तर काम बरंच निघणार होतं त्या गाडीमध्ये. डेंटिंग पेंटिंग तीन चार पीस होते आणि ए सी पण कूलिंग करीत नव्हता आणि इंजिनचा आवाज बी बदलला होता आणि असं किरकोळ कारकोळ काम बरंच साठ सत्तर हजाराकडं गेलं असतं. न इंजिनचा आवाज मेन गोष्ट होती की इंजिनचा आवाज बदलला होता, मोठ्याने आवाज यायचा, जसं काय डिझेल गाडी चालू आहे असा आवाज येत होता. त्याच्यामुळं मग म्हटलं की बुवा जर इंजिन काम निघलं तर लई महागात पडन, त्याच्यामुळं वेळेत गाडी विकलेली परवडन. त्याच्यामुळं शेवट काल दिली, आज सह्या करून आलो. आ, इतकं वाईट वाटतंय आता. म्हणजे कसं आहे, काल मित्रां मित्रासोबत होते गाडी देताना, त्या त्यावेळेस काय वाटलं नाही, पण आता एकटाय तर सारख्या सारख्या मनात त्याच गोष्टी येत आहेत <laughs> आणि इतका मूड ऑफ झाला आहे. तुम्हाला सांगतो की बुवा ज्या दिवसापासून गाडी घेतली ना त्या दिवसापासून असं कधी झालंच नाही की बुवा मी गाडी चालवली नाही. अं, किती बी म्हणजे तुम्हाला सांगतो, अगोदर मला अं, गाडी स्विफ्टच लय आवडायची, ती आल्यापासून मला दुखणं नाही आलं कधी, काय नाही आलं, कशी हॅप्पी म्हणजे होतो मी. पण आता कसं आहे की बुवा गाडी विकली तर आता सगळ्या जुन्या गोष्टी आठवत आहेत आणि म्हणजे एकदम मूड ऑफ झाला आहे. ज्यावेळेस ही गाडी घेतली होती त्यावेळेस ठरवलं होतं मी की बुवा ही गाडी कधीच नाही विकायची आणि त्या गाडी खरंच नसती विकली मी. पण कसं आहे की बुवा अं, काम निघलं असलं तर ते लयच महागात पडलं असतं, त्याच्यामुळं नाईलाजाने विकावा लागली. आणि त्या गाडीसोबत बऱ्याच आठवणी होत्या. त्या गाडीने खरं म्हणजे मला ओळख दिली का तर अं, आधी मी झोमॅटो मारायचो, आधी मला कोणच विचारित नव्हतं. ज्यावेळेस ती गाडी माझ्या आयुष्यात आली तेव्हापासूनच माझं आयुष्य खरं खऱ्या अर्थाने चेंज झालं. त्याच्यामुळं पहिली गाडी नव्हती बदलायची मला, पण काळानुसार बदलणं पण गरजेचं आहे. त्यामुळे ही गाडी म्हणजे माझं स्वप्नच होतं की बुवा मला म्हणजे गाडी घेताना बी अं, चार लाख पंचवीस हजाराला गाडी घेतली होती मी आणि त्यावेळेस मला अं, साडेतीन लाखातच एक एक सेंट भेटत होती, जी की ह्याच्यापेक्षा कमी चाललेली आणि चांगल्या कंडिशनमध्ये होती. तसं ही बी घेतली तेव्हा चांगल्याच कंडिशनमध्ये होती बरं का, पण अं, हिच्यापेक्षा एक सेंटची चांगली कंडिशन होती, तरी बी म्या ती स्वस्तात भेटत असून अं, एक सेंट नाही घेतली का तर मला डिझायरच पाहिजे होती. आणि ही गाडी माझ्या आयुष्यात आली. तसं लय अं, दहा अकरा लाखाचा धंदा केला मी, एक ला सव्वा लाख चालवली होती तिला म्या. अं, भ- भरपूर धंदा केला, गाडी तशी वसूल केली. आता काम आलं म्हणून आता वाटतं की बाबा नसती विकली तर परवडली असती, का तर खर्च केलेला कसं आहे आठवणीत अं, कायम राहीन ही गाडी माझ्या, का तर लय आठवणी जोडल्यात या गाडीसोबत. आणि <laughs> म्हणजे आता काय सांगू, अं, सकाळधरून माझे डोळे सुद्धा जड झालेत, का तर सारख्या सारख्या त्याच गोष्टी हा मनात येतात आणि सारखा खिशात हात जातोय. त्या पार्किंगकडे बघितलं की सारखं वाटतंय की बाबा गाडी आपली तिथंच असन.
असं काल डिलिव्हरी देताना काय वाटलं नाही बरं का, का तर मित्र वगैरे सोबत होते आणि हसतं खेळतं वातावरण होतं ना, गाडीत खर्च निघणार आहे मला बी माहीत होतं, मी फायद्याचीच डील करतोय. पण आता कसं आहे, अं, भावना आपल्या जागेवर राहत नाहीत का. ज्यावेळेस मी गाडी घेतली होती त्यावेळेस काय विचार केला ते सगळं माझ्या मनात आलं की बुवा मी घ्या गाडी घेतली त्यावेळेस ठरवलं होतं की बुवा गाडी विकायचीच नाही. पण आता लयच काम होतं त्याच्यात, क्लच प्लेटचं काम होतं, सेकंड गिअर बी मनाने नुटन व्हायचं चालता चालता, गिअर बॉक्सचं काम होतं, clutch plate, axle, dent paint होतं चार, आणि इंजिनचा बी आवाज बदलला होता, ए सी बी कूल करीत नव्हता, म्हणजे बराच खर्च होता आणि जे की लय महागात पडला असता, त्याच्यामुळं नाईलाजाने गाडी विकावं लागली. <laughs> पण आता कसं आहे, आता ज्या दिवसापासून गाडी घेतली का मी त्या दिवसापासून रेग्युलर रोज मी गाडी चालवलेली आहे. आजच असा पहिला दिवस आहे की गाडी घेतल्यापासून मी गाडी चालवली नाही आणि <laughs> म्हणजे वेळ लागल्यासारखं झालंय सकाळ धरून मला. लवकरात लवकर नवीन गाडी घ्यावं लागेल. तशी मला गाडी बुक केली, आता येईन, त्याला बी टाईम लागेल थोडा. आता आता बघू, प्रोसेसिंग त्याची बी आहे बरीच. <laughs> पण आता काय सांगू, सेकंड हँड गाडीच्या अनुभवावरून सांगतो की भावांनो, जर तुम्हाला जर जास्त गाडी चालवायची असेल तर सेकंड हँड गाडीच्या नादीच नका लागू. आणि जर लागायचं जरी असेल तर अशीच गाडी घ्या की जी तुमच्या डोळ्यासमोर चालवलेली आहे, त्याचा ओरिजिनल मीटर आहे. माझी ही गाडी पाच वर्ष वापरून मी घेतलेली होती, इतकी पिसलेली होती ती गाडी आणि तिचा मीटर मला सत्याऐंशी हजार करून दिलं. आणि मी गाडी घेतली त्यावेळेस मला काही गाडीतलं कळत बी नव्हतं आणि जे की नव्वद टक्के लोक असेच फसली जातात. लक्कीली मला इतकी गाडी काय फॉल्ट लागलं नाही, पण ज्यावेळेस मित्रांच्या अं, सगळ्यांच्या सेकंड हँड गाड्याच्या गाड्याचे सगळ्यांचं काही ना काही कामच निघलेलं आहे, त्याच्यामुळं हात भाजलेत एकदा. त्याच्यामुळं अनुभवावरून सांगतो की बुवा सेकंड हँड गाडी घ्यायचं शक्यतो टाळा, नवीनच गाडी घ्या. एक वर्षात मला गाडी विकायची वेळ आली. अं, <laughs> तसं मी वसूल केली गाडी, पण नवीन गाडी असती तर विकायची वेळ आली नसती, हे पण तितकंच खरं आहे. त्याच्यामुळं जाऊ दे, आता पहिली वेळ होती, पण माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगतो की बुवा सेकंड हँड गाडी घेण्याचं शक्यतो टाळा. कारणामुळे मी गाडी यूट्यूबला दाखवली नाही, मला माझ्या सबस्क्रायबरपैकी कोणाला फसवायचं नव्हतं, त्याच्यामुळं डीलरला देऊन टाकली गाडी. तो त्या त्याच्या पद्धतीने त्याने चेक करून घेतली, त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. जर मी यूट्यूबला दाखवली असती तर चांगल्या पैशाला विकू शकलो असतो, पण मला कोणाला फसवायचं नव्हतं, त्याच्यामुळं आहे म्हणजे खराब कंडिशन होती गाडीची. यूट्यूबला जर दाखवली असती तर साध्या भोळ्या माणसाने सहज तीन साडेतीन लाखाला घेतली असती, पण मला कोणाला फसवायचं नव्हतं. <laughs> ठीक आहे, चला असू द्या, येते लवकरच नवीन गाडी मैदानात. <laughs>